लक्ष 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 लक्ष.
नाशिक शहर व नाशिक ग्रामीण हद्दीतून सहा महिन्याकरिता तडीपार करण्यात आलेला इसम जेरबंद. गुन्हे शाखा युनिट दोनची कामगिरी. माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सो, माननीय प्रशांत बच्चाव सो, पोलीस उपआयुक्त गुन्हे शाखा, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके सो गुन्हे यांनी नाशिक शहरातील पाहिजे फरार तडीपार आरोपी इसमांवर कारवाई करण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. त्यानुसार आज दिनांक दहा पाच दोन हजार पंचवीस रोजी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रेमचंद गांगुर्डे, पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी, संजय सानप, नितीन फुलमाळी, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे, पोलीस अंमलदार जितेंद्र वंजिरे असे अंबड पोलीस ठाणे हद्दीतील M I D C Ambad, Chunchale शिवार, नाशिक या परिसरात पाहिजे फरार तडीपार आरोपी यांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई कामी पेट्रोलिंग करत असताना सहाय्यक पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी व नितीन फुलमाळी यांना गोपनीय माहिती मिळाली. नाशिक शहर व नाशिक ग्रामीण हद्दीतून हद्दपार झालेला इसम रवी गजानन गवई हा एक्सप्लो पॉइंट अंबड नाशिक या ठिकाणी वावरत आहे. सदरची बातमी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी गुन्हे शाखा युनिट दोन यांना देऊन त्यांनी नमूद पथकास कायदेशीर कारवाई करण्याचे आदेशित केल्याने नाशिक शहर व नाशिक ग्रामीण हद्दीतून सहा महिन्याकरिता हद्दपार केलेला इसम नामे रवी गजानन गवई हा हार्डी स्पायसर कंपनीच्या कोप याला M I D C Ambad Nashik येथे उभा असल्याचं दिसून आल्याने त्या सापळा रचून ताब्यात घेऊन विचारपूस करता त्याने त्याचं नाव रवी गजानन गवई, वय वर्ष पंचवीस, राहणार घरकुल योजना बिल्डिंग नंबर एकवीस, रूम नंबर बहात्तर, चुंचाळे शिवार, अंबड नाशिक असं सांगितलं. त्यास अंबड पोलीस ठाणे येथे हजर करून सदर आरोपी याच्या विरुद्ध अंबड पोलीस स्टेशन येथे पोलीस हवालदार नितीन फुलमाळी यांनी फिर्याद देऊन कलम एकशे बेचाळीस प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपआयुक्त गुन्हे श्री प्रशांत बच्चाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट दोन कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रेमचंद गांगुर्डे, पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी, नितीन फुलमाळी, संजय सानप, परमेश्वर दराडे, मनोज परदेशी, वाल्मिक चव्हाण, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे, जितेंद्र वंजिरे अशांनी केली आहे.